बनवत आहे अंडा करी गावच्या पद्धतीने. बा कशी बनवतोय ती. कांदा इथे फ्राय झाला आहे. त्याच्यानंतर फ्राय करण्यासाठी खोबरं टाकतोय आपण त्याच्यामध्ये. सुकं खोबरं टाकलंय, तुम्हाला लागेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. इथे मसाल्यासाठी साहित्य घेतलं आपण, लसूण, मिरची, अद्रक, कांदा आणि आपण खोबरं फ्राय केलेलं आहे. आणि इथे आहे टॅमॅटो. जवळपास थोडा थोडा फ्राय झालेला आहे. आता थोडा फ्राय झाला, लालसर झाला की थोडासा आपण लगेच मसाला टाकायचा आहे. आता व्यवस्थित आपण फ्राय करतोय. थोडंसं तेल वरती आलं की त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. कढीपत्ता टाकल्यानंतर लाल मिरची पावडर आपल्याला जेवढी पाहिजे त्या हिशोबाने, कारण का मगाशी आपण टाकली होती त्याच्यामध्ये हिरवी मिरची, हळद व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता आपण थोडंसं मीठ टाकलं याच्यामध्ये, परत एकदा टाकायचं. आता व्यवस्थित थोडंसं तेल दिसायला लागलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला गरम मसाला. इथे टाकला आपण गरम मसाला,
मिक्स करून घेतलं.
मिक्स करून घेतला व्यवस्थित. आता व्यवस्थित याला परतून घ्यायचा आहे. आणि मगाशी आपण जो मसाला बनवला त्या मिक्सरमधलं पाणी थोडं टाकलं याच्यामध्ये. आता एक उकळी येस तोपर्यंत व्यवस्थित त्याला हे करून घ्यायचं आहे. आता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अंडी टाकायची आहेत. आणि जे आपण मगाशी अंड्याला चिरा वगैरे केलेला आहे ते एक एक अंडा ह्याच्यामध्ये सोडायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर व्यवस्थित त्याला हलवून आपल्याला जसं घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्या टाईप तुम्ही रसा करू शकता. आता व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आपल्याला पाच मिनटं व्यवस्थित. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण काढू शकतो. इथे झाली आता अंडा करी आपली झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद केले.